Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा 26 ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. या दिवशी शश योग, सर्वार्थ सिद्ध योग, गजकेसरी योग आणि त्रिगुही योगाचे शुभ संयोग जुळून आले आहेत. या योगांमध्ये महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. श्रावणातल्या चौथ्या सोमवारी शिवामूठ आहे जवस. जवसची शिवामूठ महादेवांना अर्पण केल्यामुळे आपली व आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, रोग आहेत, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच आपल्याला श्रावणातल्या चौथ्या सोमवारी जिथे पण तुमच्या इथे महादेवांचं मंदिर असेल तिथे जाऊन आवर्जून ही शिवामूठ अर्पण करायची आहे. श्रावणातल्या सोमवारी शिवामूठ अर्पण करताना आपल्याला नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे या मंत्राचं जप करायचं आहे. किंवा तुम्हाला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा अशा रीतीने आपल्याला 3 वेळा शिवामूठ अर्पण करायची आणि 3 वेळा आपल्याला या मंत्राचा जप करून आपल्या मनातली इच्छाही महादेवांना बोलायची. असं म्हटलं जातं की ही शिवामूठ अर्पण केल्यानंतर आपली इच्छा बोलल्याने महादेव आपली इच्छाही पूर्ण करत असतात. कारण या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करत असतात. त्याचबरोबर या दिवशी श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. सर्वात पहिला आपल्याला दुधाने किंवा पंचामृताने आपल्याला बाळगोपाळाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसून पाटावर ठेवायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी वस्त्र, पिवळी फळं अर्पण करायची आहेत आणि त्यांना धूप दीप अगरबत्ती दाखवून त्यांची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. अतिशय दुर्मिळ योग आहे. आपल्याला महादेवांबरोबर श्रीहरी विष्णू या दोघांचेही कृपा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील चौथ्या सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे कोणताही शत्रू असेल तो 2 दिवसात संपेल. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, पितृदोष आहे, करणी बाधा आहे, त्याचबरोबर ग्रहदोष हे सर्व नष्ट होणारच आहे. पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. श्रावण महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अनेक लोक 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यायला जातात श्रावण महिन्यामध्ये, त्याचबरोबर तिथेच पवित्र नद्यांमध्ये स्नानसुद्धा करतात. जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये हा काही वस्तू टाकायची. ह्या वस्तू टाकून आपण स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, श्रावणातील सोमवारी पहाटे लवकर उठायचं, जेवढं जास्त लवकर उठतील त्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आणि अंथरुणामध्ये बसूनच आपल्याला सर्वप्रथम श्रीहरी विष्णू आणि महादेवांचं स्मरण हे करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्याचबरोबर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा आपल्याला जप करायचं आणि त्यानंतर आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. ह्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केली तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याकडं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला 11 बेलपत्र आणि 11 तांदळाचे दाणेसुद्धा लागणार आहेत. हे बेलपत्र आणि तांदळाचे दाणे आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये एक बेलपत्र आणि एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे. पुरुष असतील तर ओम नमः शिवाय म्हणा, स्त्रिया असतील तर नमः शिवाय म्हणा आणि ते बेलपत्र आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. पुन्हा दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे, आपल्याला एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते त्या पाण्यामध्ये टाकायचे. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा मंत्राचा जप करायचा आणि 11 वेळा हे पानं जे आहेत ते आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहे ते आपल्याला वेगळं ठेवायचं आहे आणि आपल्याला आंघोळीला जे आहे पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये ह्याच्यातलं थोडंसं पाणी हे टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला स्नानही करायची आहे. बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. तर आपल्याला काय करायचं, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर संपूर्ण स्नान ही करायची आहे. स्नान करताना तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, तर त्यामुळे आपल्याकडं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे मिळत असतं. त्याचबरोबर आपण ह्या वस्तू आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा आहे, करणीबाधा आहे, पितृदोष आहे, या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा आपल्याला मदतही मिळत असते. तर अशा रीतीने आपल्याला स्नानही करायचे. त्याचबरोबर जे पाणी आपण तयार केलेलं आहे ते आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि त्याने त्यांना स्नानही करायला लावायचे. जेव्हा आपल्या घरातले प्रत्येक सदस्य अशा वस्तू टाकून स्नान करतो तर त्यांच्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. कारण जेव्हा आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तेव्हाच आपली प्रगतीही होत असते. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.